भाग्यवान. अठराशे अठ्ठ्याण्णव साल हे किती हो भाग्यवान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. भिकू रुक्मिणी हर्षात दंग झाले हो वर्षात. भिकू रुक्मिणी हर्षात दंग झाले हो हर्षात. वनंद डोहा नाचू लागला होऊनी बेभान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. ही सुकन्या सुखाची आस, आली हर्षाची घेऊन आस. ही सुकन्या सुखाची आस, आली हर्षाची घेऊन आस. गाव तुसाच्या राहून बाहेर देई मनाला गान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. बारशाला हो जमला गाव, भागीरथी हे ठेवलं नाव. बारशाला हो जमला गाव, भागीरथी हे ठेवलं नाव. मानवतेचा गिरविल धड, कन्या ही रूपवान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. लेक संसारी घेईल दुवा, पतिरायाची करील सेवा. लेक संसारी घेईल दुवा, पतिरायाची करील सेवा. भविष्यवाणी ज्योतिषाची मना देई समाधान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. जय भीम. हो माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान, कुंकू लाविला रमान. असे मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी. असे मधुर मंजुळ वाणी ऐक रमाईची कहाणी. वागे घरात नेमान, वागे घरात नेमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. रमा उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली. रमा उपवाशी राहिली दीनदलितांची माऊली. नाव कमविल श्रमान, नाव कमविल श्रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. नाही केली आशा सोन्याची तरी चिंता सदा धनाची. नाही केली आशा सोन्याची तरी चिंता सदा धनाची. ठेवी पतीचा सन्मान, ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. कालनंदाशी ही माई झाली नऊ कोटीची आई. कालनंदाशी ही माई झाली नऊ कोटीची आई. ती वागली प्रेमान, ती वागली प्रेमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. जय भीम, जय संविधान.
या सुंदर अशा गीतावर नृत्य सादर करीत आहेत रमाईच्या लेकी.
गाणं कुठलं आहे? लावाई गाणं ना नम गाणं दे.
तर ही गाणं होतं बघा. नांदन नांदन होत रमाच नांदन, अग नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धनी असता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदन आस रमाच नांदन. पाणी श्रमान शेंदन आस रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. आणि ह्या पण मुलीचा डान्स बघा, त्याच गाण्यावरती होता, नांदन नांदन त्याच गाण्यावरती हिचा पण डान्स होता. दोन गाणी एकाच म्हणजे दोन डान्स झाले, पण एकाच गाण्यावरती दोन्ही पण डान्स झाले आणि हिचा पण डान्स छान झाला. तुम्हाला माहीचा पण डान्स बघायचा असेल तर मी माहीचा डान्सचा स्पेशल व्हिडिओ तुम्हाला टाकते, कारण की मी तो व्हिडिओ स्वतः काढला आहे. शाळेतला तर काही काढू शकले नाही, पण इथला मी व्हिडिओ स्वतः काढला आहे स्पेशल.
तर हिचा पण डान्स होता बघा, ह्या गाण्यावरती होता.
आणि हिचं होतं बघा ते गाणं.
ही पळवलं मी का नाही पळवलं, कारण की मग पळवल्यावर बघण्यातच काय अर्थ आहे. तर हे गाणं होतं,
उमर में बाली भोली भाली शेर की छोरी हूँ, उमर में भाली भोली भाली शेर की छोरी हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, इतनी ही छोटी हूँ मैं गुणवान की बेटी हूँ मैं, इतनी ही छोटी हूँ मैं गुणवान की बेटी हूँ मैं.
तर हे गाणं ही छान गाणं झालं बरं का, कारण की तुम्ही पण बघू शकता हे गाणं रमाई कशी येते या मस्तपैकी. दोन रमाई आहेत, एक लुगड्यामध्ये आणि एक शालूमध्ये आहेत पाठीमागं. तर हे गाणं होतं,
पै पैसा लावण्या भीमाला, पै पैसा लावण्या भीमाला, थापल्या कित्येक गौऱ्या, तीन थापल्या कित्येक गौऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तवा शालूत नटल्या ह्या नवऱ्या.
तर मला एवढंच येतं ही. एवढं सुंदर झालं ना हे पण गाणं, छान झालं गाणं, डान्स पण मस्त झाला. तुम्हाला नक्कीच आवडलं तर मला सांगा कमेंट करून.
मान्यवरांना तुम्हा सर्वांची उपस्थिती यामध्ये प्रेम जिव्हाळा आहे. प्रेक्षकांच्या टाळ्या हीच खरी कार्यक्रमाची शोभा आहे. प्रेक्षकांच्या टाळ्या हीच खरी कार्यक्रमाची शोभा आहे. आता आपण रमाई माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त केक काप कापण्याचा कार्यक्रम घेत आहोत.
एक मिनिट तत्पूर्वी अतिथी एक राहिलेले आहेत. स्नेहा ओहाळ यांचा सत्कार शालू मॅडम करतील. मान्यवर, स्टेजवरील सर्व मान्यवर आणि महिलांच्या हस्ते सर्व महिला सर्व महिलांनी जागेवर जाऊन बसायचं आहे.
खरं तर आवाज येतोय सगळ्यांना हे मला माहिती होतं, पण तुमचं लक्ष इकडं व्यासपीठाकडं केंद्रित करण्यासाठी मी ही कृती केली. आत्ताच मॅडमनी माझा परिचय दिला. मी प्राथमिक शिक्षिका आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आम्हाला शाळेमध्ये वर्गामध्ये कराव्या लागतात. आणि आजचा जो कार्यक्रम आहे रमाई जयंती, या निमित्ताने मी तुमच्या सर्वांच्या समोर आहे, तुमच्यातलीच एक आहे. खरोखर तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन, कारण आपण सगळ्यांनी मिळून एवढा मोठा आणि भव्य दिव्य कार्यक्रम इथे साजरा करतोय आपण सगळ्यांनी. खरंच त्या रमाई मातेला खूप आज आनंद होत असेल. विश्वाला विश्वाला समता, बंधुता, न्याय आणि शांतता हे तत्व देणारे तथागत गौतम बुद्ध, महाराष्ट्रातील नेतृत्व ज्यांच्या कुशीमध्ये वाढलं घडलं अशी राजे आणि सर्वांना शिक्षणाची दारे खुले करून देणारे सावित्रीबाई फुले व महात्मा फुले दाम्पत्य, सत्तावीस वर्ष पांढऱ्या घोंगडीवरती बसून ज्यांनी आदर्श राज्यकारभार केला अशा अहिल्याबाई होळकर, यानंतर अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज, कित्येकांची नावं घेता येईल. आणि या सर्व थोर नेत्यांचं, महामानवाचं स्वप्न पूर्ण करणारे, आपल्या संविधानामध्ये त्यांचे विचार अंतर्भूत करणारे आणि आपल्या भारतीयांना जगण्याचा मूलभूत हक्क आणि अधिकार देणारे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.